Good afternoon विद्यार्थी मित्रांनो, मी विशाल वीर स्वागत करतो आपल्या सर्वांचं मार्गदर्शक सिरीजमध्ये. आणि आज आपल्याला INDIAN POLITY, भारतीय राज्यव्यवस्थेचा एक नवीन भाग सुरू करायचा आहे. याआधी आपण आपल्या संविधानाबद्दल जाणून घेतलं आहे की त्याची निर्मिती कशी झाली आहे, त्याचा ऐतिहासिक कालक्रम नेमका काय होता, सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टपासून ते एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यापर्यंत आणि त्यानंतर आपलं भारताचं स्वातंत्र्य आपण बघितलेलं आहे. Then आपल्या संविधानाचे वैशिष्ट्यसुद्धा आपण बघून झालेली आहेत. नाव आता आपल्याला आपलं संविधान नेमकं काय आहे, म्हणजे कोणकोणते आर्टिकल्स त्याच्यामध्ये आहेत, भाग काय आहेत, हे आपल्याला पाहायचं आहे. तर साहजिकच आपल्याला पहिल्या भागापासून सुरुवात करायची आहे. ज्यावेळेस आपलं संविधान बनलं होतं त्यावेळेस आपल्या संविधानामध्ये चारशे पंच्याण्णव आर्टिकल्स जे बावीस भागामध्ये विभागलेले होतं. एक मोठं जगातलं संविधान आपण निर्माण केलेलं होतं. आणि आता आपल्या संविधानामध्ये चारशे पासष्टपेक्षा जास्त आर्टिकल्स जे पंचवीस भागामध्ये विभागलेलं आहे. याच्यामधलाच आपल्याला आज पहिला भाग बघायचा आहे. भाग पहिला किंवा आर्टिकल पहिलं, साहजिकच हे संविधान कुणाचं आहे, भारताचं. तर जे आपला भाग पहिला आहे तो भारतालाच डिफाईन करत असणार. तर आपला भाग पहिला आहे भारत व त्याचे संघराज्य क्षेत्र, आर्टिकल एक ते चारमध्ये त्याच्यामध्ये डिफाईन केलेलं आहे. नाव आर्टिकल एक. आर्टिकल एकमध्ये असं म्हटलेलं आहे, India that is Bharat shall be union of state. दोन शब्द एका देशासाठी याच्यामध्ये यूज केलेले आहेत, कारण की जे आपले घटना समितीकार होते ते काहीसे कन्फ्यूज होते की कोणतं नाव यूज केलं पाहिजे आपल्या देशाकरिता. एक खूप ट्रॅडिशनली जुनं नाव आहे भारत आणि एक जे नवीन नाव आहे आपलं india, मॉडर्न नाव. तर अशा याच्यामध्ये इव्हेंच्युअली सगळ्यांनी डिसाईड केलं की आपण दोन्हीचं मिक्सचर ठेवूयात आणि मग india that is Bharat असं नामकरण किंवा असं व्याख्या याच्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर जेव्हा आपल्या भारताची डेफिनेशन करायची होती की भारत नेमकं कसं असेल, त्याचं नेचर काय असेल, त्याची डिफाईन डेफिनेशन करताना जवाहरलाल नेहरू यांनी एक जो डायलॉग बोलला होता त्यालाच आर्टिकल फर्स्टमध्ये डिस्क्राईब केलेला आहे, India that is Bharat shall be union of state. India ज्याला भारत म्हणूनही ओळखलं जातं तो काय आहे, राज्यांचा संघ आहे. तर युनियन आणि फेडरेशन हे म्हणजे काय, आपण संविधानाचे वैशिष्ट्य बघताना डीपली बघितलेलं आहे. ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघावा. <clears throat> फेडरेशन आणि युनियन. जेव्हा आपण फेडरेशन म्हणतो तेव्हा आपल्या डोक्यात चटकन यू एस ए सारखा देश आला पाहिजे, जिथे काय असतं, केंद्राला आणि केंद्र व राज्यांमध्ये सत्तेचं समान वितरण झालेलं असतं. तर बऱ्याच जणांना वाटतं की सत्तेचं समान वितरण म्हणजे केंद्र सरकार एवढंच पॉवरफुल राज्य सरकार असतं का? तर नाही. साहजिकच काही विषय जसं की आपण म्हणतो डिफेन्स, परराष्ट्र संबंध किंवा इतर राष्ट्रीय महत्त्वाचे जे विषय असतात ते फक्त केंद्र सरकारकडेच असतात आणि केंद्र सरकारकडेच असले पाहिजे. तर दुसरीकडे युनियन, युनियन म्हणजे राज्यांचा संघ, जिथे एक प्रबळ शक्तिशाली, आपण ज्याला म्हणतो प्रबळ केंद्र असते, म्हणजे पॉवर असते पण ती केंद्राकडे झुकलेली असते. Powers tilted towards centre. सत्ता आहे पण ती झुकलेली कोणाकडे आहे? केंद्राकडे. म्हणजे केंद्र सरकार जास्त पॉवरफुल आहे राज्य सरकार राज्य राज्यांपेक्षा. जसं आपण बघितलं होतं की यू एस एमध्ये तुम्ही जेव्हा जाता तर राज्यांना एक वेगळं संविधान आहे, केंद्राचं एक वेगळं संविधान आहे, राज्यांची आपली स्पेशल नागरिकता आहे, केंद्राची एक वेगळी नागरिकता आहे. म्हणजे तिथला एक नागरिक स्वतःला म्हणेल की मी लॉस एंजलिसचाही नागरिक आहे आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकाचाही नागरिक आहे. प्लस तिथे केंद्र सरकारचे कायदे, आता केंद्र सरकारचं एक वेगळं संविधान आहे, त्या संविधानाला इम्प्लिमेंट करण्यासाठी केंद्र सरकारचं एक वेगळं असं सुप्रीम कोर्ट आहे. तर राज्य सरकारांना जे काही घटक राज्य तिथे आहेत त्यांचंसुद्धा सेपरेट असं संविधान आहे. तर त्या संविधानाला इम्प्लिमेंट करण्याकरिता राज्यांचं स्वतंत्र असं सुप्रीम कोर्टसुद्धा आहे. म्हणजे दोन दोन सुप्रीम कोर्ट आहेत, दोन नागरिकता आहेत, दोन संविधान आहेत. पण जेव्हा आपण भारताकडे बघतो तेव्हा भारताकडे काय, एकच संविधान, एकच नागरिकता आहे आणि एकच इंटिग्रेटेड आपली ज्युडिशियरी आहे, सुप्रीम कोर्ट आणि त्याच्याखाली सर्व काही हायकोर्ट आणि सबऑर्डिनेट कोर्ट्स येतात. तर कुठेतरी आपण म्हणतो की एकच सत्ता जी आहे ती कुठे तरी केंद्राकडे झुकलेली आहे. तर आर्टिकल एकमधून आपल्या घटना समितीकारांना हेच डिफाईन करायचं होतं की भारत काय आहे, एक युनियन ऑफ स्टेट आहे, म्हणजे प्रबळ केंद्र असलेली सत्ता आहे. याच्यानंतर आर्टिकल दोन, याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की india ची जी नॅशनल बॉर्डर आहे, india ची नॅशनल बॉर्डर ही चेंज होऊ शकते. म्हणजेच आज जो आपला भारत आहे उद्या बदलू शकतो. म्हणजेच भारत आपला काही प्रदेश दुसऱ्या देशाला देऊ शकतो, दुसऱ्या राष्ट्राचा काही प्रदेश भारतामध्ये समाविष्ट करू शकतो. जसं सोपं उदाहरण बघायचं झालं तर आपण आता जे दोन हजार अकरामध्ये L B A land boundary agreement बांगलादेशसोबत केलेली आहे, ज्याच्यामध्ये भारत आपली काही भूमी बांगलादेशला देत आहे, बांगलादेशची काही भूमी भारतामध्ये समाविष्ट करत आहे. ज्याच्यामध्ये आपण भरपूर प्रदेश आपला बांगलादेशला देतोय तर त्यांचा प्रदेश आपल्या भारतामध्ये ॲड करतोय. म्हणजेच साहजिकच आपल्या भारताचा जो नक्षा आहे तिथे आपण जेव्हा बघतो साऊथ इथे वेस्ट बेंगॉल आणि बांगलादेशकडे तिथे काहीसा बदल होणार, असा बदल दिसणार नाही, त्यासाठी आपल्याला थोडंसं झूम करून बघावे लागणार. म्हणजे साहजिकच भारताची बॉर्डर बदलू शकते, भारत आपला काही प्रदेश दुसऱ्यांना देऊ शकतो, दुसऱ्यांचा काही प्रदेश भारतामध्ये ॲड होऊ शकतो.
जेव्हा आपण भारताचं अमेरिकेशी कंपॅरिझन करतो तेव्हा आपल्याला असं दिसतं की अमेरिका जी स्थापित झालेली आहे ती करारानुसार, ॲग्रीमेंटनुसार स्थापन झालेली आहे. म्हणजेच एखादं क्लॉज जरी तुटलं तर ॲग्रीमेंट ब्रेक होऊन जाईल. साहजिकच मग अमेरिकेची जी नॅशनल बॉर्डर आहे ती कधी बदलणार नाही, परंतु भारत ॲग्रीमेंटचा परिणाम नाही. साऊथ एशियामध्ये एक प्रबळ आणि शांततापूर्वक सत्ता इस्टॅब्लिशमेंट करण्यासाठी आपण सगळ्या इथल्या प्रदेशांना एकत्रित आणून भारत देशाची स्थापना केली होती. त्यासाठी आपण बरेचसे आपण म्हणतो ना, समजावून सांगणं, करार करणं, दंड देणं, म्हणजेच मिलिटरी वगैरे पाठवणं, आपण या सगळ्यांचा यूज करून भारताचं इंटिग्रेशन केलेलं आहे. तर साहजिकच इथून पुढेही भारतामध्ये ॲग्रीमेंट नसल्यामुळे कोणताही प्रदेश ॲड होऊ शकतो किंवा भारत आपला काही प्रदेश दुसऱ्या देशाला देऊ शकतो. आर्टिकल दोनमध्ये हे सांगितलेलं आहे. नाव आर्टिकल तीन, आर्टिकल तीनमध्ये जसं आपण आता दोनमध्ये बघितलं की national border can be change, तर तीनमध्ये सांगितलेले इंटरनल बॉर्डर्स, आपल्या राज्यांच्या बॉर्डर्स असतात, सीमा असतं, नाव असतं. म्हणजे भारतातील भारतातील आतील राज्य, घटक राज्य जे आहेत त्यांची सीमा, आकार, नाव हे चेंज होऊ शकतं. म्हणजेच एखाद्या राज्याचा एरिया वाढवला जाऊ शकतो, कमी केला जाऊ शकतो, दोन तीन राज्यांचे मिळून एक राज्य बनवलं जाऊ शकतं किंवा एका राज्यातून दोन तीन राज्य बनवले जाऊ शकतात. हे सगळं आर्टिकल तीनमध्ये सांगितलेलं आहे की भारतातले जे घटक राज्य आहेत त्यांचेसुद्धा त्यांनाही ब्रेक करता येऊ शकतं, त्यांचं नाव बदलता येऊ शकतं. <clears throat> आता आपण लेटेस्ट एक्झाम्पल बघतो की दोन हजार चौदामध्ये Andhra Pradesh state bifurcation act two thousand फोर्टीनद्वारा आंध्र प्रदेशमधून जी काही लँड सेपरेट करून तेलंगणा राज्य ची निर्मिती केली गेली होती, जे आपलं आता सगळ्यात नवीन राज्य आपण ज्याला म्हणतो. तर राज्य निर्मित होऊ शकते, एका राज्यातून दोन राज्य ही निर्मिती होऊ शकते किंवा राज्याचे नाव वगैरे बदलू शकते. हे आर्टिकल तीनमध्ये सांगितलेलं आहे. Now article four, which is most important. Article फोरमध्ये सांगितलं आहे की तुम्हाला आर्टिकल दोन आणि तीनद्वारा जर काही चेंजेस करायचे असतील, आर्टिकल दोन आणि तीन द्वारा तुम्हाला जर काही चेंजेस करायचे असतील तर तुम्हाला आर्टिकल तीनशे अडुसष्टची गरज नाही, गरज नाही. आर्टिकल तीनशे अडुसष्ट हे कशाचं आहे? घटना दुरुस्ती, अमेंडमेंट. म्हणजे सांगितलेलं आहे की आर्टिकल दोन आणि तीन द्वारा जर काही चेंजेस करायचे असतील तर तुम्हाला आर्टिकल तीनशे अडुसष्टची गरज नाही आणि केलेले बदल तुम्हाला हे शेड्यूल एक आणि चार सोबत वाचावे लागतील. शेड्यूल्स आपल्या संविधानामध्ये असं मी तुम्हाला सांगितलं आहे की चारशे पासष्टपेक्षा जास्त आर्टिकल्स आहेत आणि जे पंचवीस भागामध्ये विभागलेले आहेत. याशिवाय संविधानाच्या बाहेर आपण एक सप्लिमेंटरी म्हणून ज्याला म्हणतो की भारतामध्ये काही अनुसूच्याही समाविष्ट केलेल्या आहेत. आता शेड्यूल्स हे नेमकं असतं काय? शेड्यूल्स म्हणजे जेव्हा एखादं आर्टिकल एखाद्या विषयाची डेफिनेशन करायला कमी पडतं तेव्हा त्याला शेड्यूल जोडले जातात. जसं की आर्टिकल एक, आपल्या भा-, भारताचं पहिलं आर्टिकल, ज्याच्यामध्ये काय सांगितलं, India that is Bharat shall be union of state. Bharat आणि त्याचे भूक्षेत्राबद्दल माहिती आर्टिकल एकमध्ये दिलेली आहे. परंतु आर्टिकल एकमध्ये सगळ्या राज्यांची नावं, त्यांचे क्षेत्रफळ, त्यांच्या राजधान्या काय, हे सगळं देऊ शकतो का आपण? आपलं संविधान एक तर आधीच जगातलं सगळ्यात मोठं, अ, संविधान आहे आणि त्याच्यामध्ये ही सगळा डेटा देत बसलं तर संविधान आणखी खूपच जास्त मोठं होऊन जाईल. त्यावेळेस आव-, त्याशिवाय मग आप-, त्यासाठी आपण काय केलेलं आहे, संविधानामध्ये काही शेड्यूल जोडलेले आहेत, ज्या अपुऱ्या राहिलेल्या व्याख्या आहेत किंवा जो डेटा आहे तो त्याच्यामध्ये फिल केलेला आहे. जसं की आपलं बारा शेड्यूल आहे संविधानामध्ये, तर पहिलं शेड्यूल आहे India and its territory, same with Indian constitutional part. जो आपला पहिला भाग आहे India and its territory, same, अ, पहिलं शेड्यूलसुद्धा तेच आहे. जे पहिल्या भागातली पहिलं आर्टिकल म्हणतं की भारत एक राज्याचा संघ आहे, पण ह्या संघाची डेफिनेशन म्हणजे ह्याच्यामध्ये कोणकोणते राज्य येतात, त्याच्या राजधान्या काय, त्याचे क्षेत्रफळ काय, हे सर्व मग कशामध्ये दिलेलं आहे, शेड्यूल एकमध्ये दिलेलं आहे. तर शेड्यूल चार काय म्हणतं, जर दोन आणि तीन नुसार जर तुम्हाला बदल करायचे आहेत तर तुम्हाला तीनशे अडुसष्टची गरज नाही, आणि जे बदल तुम्ही करणार आहेत ते एक आणि चार या शेड्यूल किंवा मराठीमध्ये आपण त्यांना म्हणतो अनुसूची, शेड्यूल्स, शेड्यूल एक व चार सोबत वाचावं लागेल. शेड्यूल एक आहे ज्याच्यामध्ये पूर्ण राज्यांची नाव वगैरे दिलेले आहेत, त्यांचं क्षेत्रफळ दिलेलं आहे. आणि शेड्यूल चौथं जे आहे ते आहे राज्यसभेमध्ये होणारं सीटचं ॲलोकेशन. प्रत्येक राज्यामधून प्रत्येक राज्याची विधानसभा जी आहे ती काय करते, काही प्रतिनिधींना राज्यसभेमध्ये पाठवते. ज्या राज्याची लोकसंख्या जास्त आहे तिथून जास्त सदस्य जातात, जसं की यू पीमध्ये फोर्टी फोरपेक्षा जास्त सदस्य तिथे जातात, भारत महाराष्ट्रामधून एकोणीस सदस्य जातात. तर नॉर्थ ईस्टचे काही राज्य बघितले जिथे की पॉप्युलेशन खूप कमी आहे तिथून एकाच सदस्य जातो फक्त. म्हणजे पॉप्युलेशनच्या अनुसार राज्याच्या विधानसभा राज्यसभेमध्ये मेंबर्सला पाठवतात. तर साहजिकच बघा, जेव्हा आपण एखादं नवीन राज्य निर्माण करू किंवा भारताचं क्षेत्रफळ कमी जास्त करू तर साहजिकच आपल्या शेड्यूल एकमध्ये जे काही भारताची नावं, राज्यांची नावं दिलेली आहेत, त्यांच्या राजधानी दिल्या आहेत, ते सुद्धा बदलावं लागेल की नाही. म्हणजे आपण एखादं असं महाराष्ट्राचे दोन, अ, तुकडे करून विदर्भ राज्य निर्माण केलं तर साहजिकच शेड्यूल एकमध्ये सुद्धा आपल्याला विदर्भ ॲड करावं लागेल. शिवाय शेड्यूल चारमध्ये राज्यसभेचं जे ॲलोकेशन आहे महाराष्ट्राचं एकोणीस, त्यातल्याही जागा आता कमी करून काही विदर्भामध्ये ॲड कराव्या लागतील. म्हणजे आपण आर्टिकल चारनुसार आर्टिकल चारनुसार जे सांगितलं गेलेलं आहे की तीनशे अडुसष्ट शिवाय दोन आणि तीनमध्ये बदल करू शकतो, पण तसे बदल आपण शेड्यूल एक आणि चार सोबत वाचायचे आहेत. वाचायचे आहेत म्हणजे जे केलेले बदल आहेत ते त्याचे याला साऊंड असले पाहिजे. <clears throat> Okay, तर नाव आता आपण बघणार आहोत की राज्य बनण्याची नेमकी प्रोसेस असते कशी. आता आपण बघितलं आहे की एवढा मोठा बदल, नवीन राज्य निर्माण करणं भारतामध्ये आणि त्याला अमेंडमेंटची गरज नाही, त्याच्यामुळेच आपण आपल्या संविधानाला काय म्हणतो, मोर फ्लेक्झिबल लेस रिजिड. काही काही पुस्तकांमध्ये सांगितलेलं आहे की फ्लेक्झिबिलिटी आणि रिजिडिटीचं मिक्सचर आहे, तर आहे फ्लेक्झ फ्लेक्झिबिलिटी म्हणजे लवचिकता आणि ताठरतेचं हे मिश मिश्रण आहे, परंतु लवचिकता ही जास्त आहे ताठरतेपेक्षा, कारण की ल भारतामध्ये मोठे मोठे बदल सिम्पल मेजॉरिटीने होतात आणि जी स्पेशल मेजॉरिटी म्हणजे आर्टिकल तीनशे अडुसष्ट घटना दुरुस्तीची प्रोसेस सांगितलेली आहे त्याच्यामध्येही खूप जास्त रिजिडिटी नाही आहे अमेरिकेप्रमाणे.
तर आपण काय म्हणू शकतो की मोर फ्लेक्झिबल, लेस रिजिड. तर आता जेव्हा नवीन राज्य बनवायचं आहे, समजा भारतामध्ये महाराष्ट्रापासून विदर्भ बनवायचा आहे, तर सुरुवातीला राष्ट्रपती काय करतील, आपलं जे मंत्रिमंडळ आहे, जे गव्हर्नमेंट आहे, पार्लमेंट आपण आहे, ती राष्ट्रपतीकडे जाईल अर्ज घेऊन की हा महाराष्ट्राचे असे असे बायफर्केशन करायचं आहे. तेव्हा जो बायफर्केशनचा जो प्लान आहे तो राष्ट्रपती संबंधित राज्याच्या राज्यपालाकडे म्हणजेच महाराष्ट्राच्या राज्यपालाकडे देतील. राज्यपाल तो प्लान विधानसभेसमोर ठेवेल. विधानसभा, विधान परिषद मिळून आपण जेव्हा म्हणतो त्यांना सांगतील की यस ऑर नो, जे काय सजेशन घ्यायचं आहे फक्त. समजा आपली विधानसभा म्हटली की नाही, महाराष्ट्राचे दोन तुकडे नाही होऊ शकत, सध्या ते नाही केले पाहिजे, तर अशा वेळेस ते जसे काही जे काही सजेशन आलं असेल राष्ट्रपती ते लोकसभा, राज्यसभा म्हणजे संसदेसमोर ठेवतील. आता संसदेवर डिपेंड आहे की ते राज्याचं सजेशन ऐकणार की नाही ऐकणार. म्हणजेच राज्याचं सजेशन हे सेंट्रल गव्हर्नमेंटवरती, संसदेवरती बंधनकारक नाही. शेवटी संसदेला जर वाटलंच की महाराष्ट्राचे दोन तुकडे झाले पाहिजे तर ती करू शकते, इव्हन महाराष्ट्र सरकार नाही म्हटल्यानंतर सुद्धा. अशा वेळेस त्याला काय करावं लागेल, जेवढे सदस्य, आता एकदा राज्याचा सल्ला मागितला, राष्ट्रपतींकडे सल्ला आला, राष्ट्रपतींनी तो संसदेसमोर ठेवला, तेव्हा लोकसभा आणि राज्यसभेमध्ये किती सदस्य उपस्थित आहेत त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त सदस्यांनी मान्यता दिली, झाले राज्याचे तुकडे. राष्ट्रपती साईन करतील, शेवटी राज्याचे दोन भाग केले जातील. म्हणजे सिंपल मेजॉरिटीने राज्य निर्माण केलं जाऊ शकतं. स्पेशल मेजॉरिटी म्हणजे काय, आर्टिकल तीनशे अडुसष्टमध्ये असं सांगितलेलं आहे की एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांश वोटिंग पडणं म्हणजे विशेष बहुमत. म्हणजे लोकसभेमध्ये फाय फोर्टी फाय पाचशे पंचेचाळीस सदस्य आणि राज्यसभेचे अडीचशे दोनशे पन्नास सदस्य सदस्य जे आहेत यांच्या एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांश मते पडल्यानंतर आपण त्याला विशेष बहुमत म्हणू आणि ती प्रोसेस इथे यूज करण्याची गरज नाही. समजा लोकसभेमध्ये दोनशे सदस्य उपस्थित आहेत आणि राज्यसभेमध्ये शंभर सदस्य उपस्थित आहेत, तो लोकसभेमध्ये एकशे एक सदस्यांनी मान्यता दिली आणि राज्यसभेमध्ये एकावन्न सदस्यांनी मान्यता दिली तरी राज्याचे तुकडे होतील. म्हणजे सिंपल मेजॉरिटीनं भारतामध्ये राज्य निर्माण करता येईल. त्याच्यामुळेच आपण काय म्हटलेलं आहे, मोर फ्लेक्झिबल लेस रिजिड. ठीक आहे. तर मित्रांनो, हा होता आपल्या संविधानाचा भाग पहिला, आर्टिकल एक ते चार. शेवटी काही स्लाइड्स दिलेल्या जातील ज्याच्यामध्ये सांगितलं जाईल की कोणतं राज्य कोणत्या राज्यापासून निर्माण झालेलं आहे. आता हे आपण पाहिले आर्टिकल्स. आता आपल्याला काही गोष्टी पाहायच्या आहेत की आपल्या राज्यांची निर्मिती कशी झाली आहे. जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं होतं तेव्हा राज्यांना भाग ए, भाग बी, भाग सी व भाग डी असं विभागलेलं होतं. आता हे ए बी सी डीचं डिव्हिजन जे झालेलं होतं त्याला आता आपल्याला पुसून टाकायचं होतं आणि भारतामध्ये काही राज्यांची निर्मिती करायची होती. त्यासाठी फर्स्ट टाइम इंड भारत सरकारनं S K Dhar, D H A R Dhar यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली, कमिशन नेमलं आणि धार यांनी रिकमेंडेशन दिली की भारताची जी विभागणी इथून पुढे करायची आहे, राज्यांची निर्मिती करायची आहे, ती भाषिक आधारावर नाही केली पाहिजे.
कारण की भारतामध्ये खूप साऱ्या भाषा आहेत आणि जर जसं करायला गेलं तर आपण म्हणू शकतो ना की पाहिजे तसं ॲडमिनिस्ट्रेशनला सुलभ होईल अशी विभागणी होणार नाही. तर त्यांनी सांगितलं होतं की प्रशासन चालवण्याला जसं सुलभ होईल तशी विभागणी राज्यांची कर केली जावी, ना की भाषिक आधारावर. आता तुम्ही जेव्हा अमेरिकेमध्ये जाताय तेव्हा तुम्हाला दिसेल की राज्यांच्या सीमा ह्या एकदम सरळ अँगलमध्ये गेलेल्या असतात अशा. दुसरं राज्य असं असेल म्हणजे स्ट्रेट दिसतील, आणि जेव्हा आपण भारतामध्ये बघतो तेव्हा राज्यांच्या सीमा आपल्याला काहीशा अशा फ्लेक्झिबल दिसतील. वाय? कारण की भाषिकतेनुसार आपण काय केलेलं आहे, डिव्हिजन केलेलं आहे. एस के धारनं सांगितलं होतं की प्रशासन चालवण्याला जसं सोपं होईल तशा राज्यांची विभागणी केली जावी. परंतु त्यानंतर साऊथमध्ये आपण बघतो, साऊथ स्पेशली दक्षिण भारतामध्ये भाषिक पुनर्रचनेनुसार किंवा भाषिकतेनुसार राज्यांची निर्मिती व्हावी, राज्यांची निर्मिती व्हावी यासाठी दंगे फसाद व्हायला सुरू झाली होती. मग त्यानंतर एक जे व्ही पी कमिटी आली. जे व्ही पी म्हणजे जवाहरलाल नेहरू, पट्टाभी सीतारामय्या आणि सरदार वल्लभभाई पटेल, जे व्ही पी ही समिती आली. या समितीनं रिकमेंडेशन दिलं की हा भाषिक आधारावर नाही होणार, आपण ॲडमिनिस्ट्रेशनचे फॅसिलिटेशन जे आहे त्याच्या बेसिसवर आपण करूयात. मग साऊथमध्ये जे दंगे होते ते आणखी खूप व्हायलंट झाले, खूप जास्त प्रमाणात होऊ लागले. त्यावेळेस आपण म्हणू शकतो की या तिघांनीही मान्य केले की चलो ठीक आहे, आम्ही भाषिक आधारावर राज्य निर्माण करायला तयार आहोत, पण त्यासाठी लवकरच एक कमिशन नेमण्यात येईल. आणि असं कमिशन आलं ते कोणाच्या रूपामध्ये, ते म्हणजे फाजल अली आयोग यांच्या रूपामध्ये. फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नेमलं. आता या कमिशनला काम टास्क दिला होता तो म्हणजे भाषिक आधारावर भारतीय राज्यांची विभागणी करायची होती. आणि त्यातलं पहिलं राज्य निर्माण केलं त्यांनी आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हे पहिलं राज्य ठरलं भाषिक तत्वावर निर्माण झालेलं. आता लेक्चरच्या शेवटी तुम्हाला काही स्लाइड्स दिल्या जातील, त्याच्यामध्ये राज्य ते कोणत्या राज्याचा पूर्वी भाग होते, कोणत्या वर्षी त्याचं पूर्ण राज्यामध्ये रू-, रूपांतर झालं, याची एक स्लाइड्स तुम्हाला दिली जाईल. व्यवस्थित स्लाइड बघा, त्याच्या नोट्स लिहून काढा, बऱ्याच वेळेस एक्झाममध्ये त्याच्यावरती क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.